नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. प्रेमाची गोष्ट मालिका चर्चेत आली आहे. तीच म्हणजे सध्या सुरू असलेल्या ट्रेनिंगमुळे अभिनेत्री तेजस्वी प्रधानने अचानक मालिका सोडली. त्यानंतर एकच वादांग निर्माण झाले. तेजश्रीने प्रधानने चाहते विरुद्ध मालिकेत कलाकार असा वाद सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत तेजश्रीच्या जागी मुक्ताची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री स्वरदा टिगळेस अनेक जण सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोल करत आहेत. त्यातच आता मालिकेचा एक नवीन प्रोमो सोशल मीडियावर रिलीज करण्यात आला आहे आणि हा प्रोमो पाहून पुन्हा एकदा स्पर्धकाच्या अभिनयावर टीका करत अनेकांनी तेजस्वीला परत आणण्याची मागणी केली आहे. तर अनेक ट्रोलरने तिला तिच्या लुकवरूनही ट्रोल केला आहे. मात्र सगळे घडत असताना काही प्रेक्षकांनी स्पर्धाची बाजू घेत खडे बोलही सुनावले आहेत. स्टार प्रवाहाच्या या नवीन प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की सावनी ही सईची कस्टडी तिच्याकडे असल्याचं सांगत तिला जबरदस्तीने खेचून नेत असल्याचं, मात्र तिला ही मुक्ता मिठी मारते तेव्हा मुक्ता ही सावलीला एका कागदाचा तुकडा माझ्या काळजाच्या तुकड्याला दूर नाही नेऊ शकत असं म्हणते. आणि हा प्रोमो रिलीज होताच अनेकांनी स्पर्धाला तिच्या अभिनयावरून आणि लुकवरून जबरदस्त ट्रोल केला आहे. मालिका टिगळं लावल्यासारखी वाटत आहे, हिला अभिनय जमत नाही, जुन्या मुक्ताला आणा, मालिका आता पाहण्यासारखी राहिली नाही, या सीनमध्ये भावनाच नाही येत, हा सीन इमोशनल झाला असता, अशा अनेक कमेंट करत नेटकरी आता नव्या मुक्ताला ट्रोल करत आहेत. त्यामुळे आता काही प्रेक्षकांनी नव्या मुक्ताची म्हणजे स्वर्गाची बाजू मांडली आहे. त्या अभिनेत्रीबद्दल अपमानास्पद बोलत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही तेजश्री प्रधानला मिस करताय का आणि तेजश्री प्रधान ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.